नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण तांदूळ न भिजवता झटपट होणारी रबडीसारखी अतिशय चविष्ट व मलाईदार तांदूळाची खीर करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली खीर किती मस्त अशी झालेली आहे. या पद्धतीने केलेली खीर अगदी झटपट तयार होते आणि चवीला सुद्धा खूपच मस्त अप्रतिम अशी लागते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, खीर करण्यासाठी मी पाव कप इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. वजनी 50 ग्रॅम एवढे हे तांदूळ आहेत. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत, याऐवजी तुम्ही बासमती किंवा रेशनचे तांदूळ घेतले तरीही चालेल. तर बघा आता या पाव कप तांदूळामधले 2 चमचे तांदूळ आपण या वाटीमध्ये काढून घेऊया. जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे तांदूळ या वाटीमध्ये काढून घेतले. आता यामध्ये पाणी घालून हे तांदूळ चोळून चोळून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे तांदूळाला जी काही पावडर लागलेली असेल ते निघून जाईल. तांदूळ धुवून त्यामधलं पाणी काढून टाकलं आहे. आता इथे मी एक 4 ते 5 काजू घेतले आहेत आणि हे सुद्धा या तांदूळामध्ये टाकायचे आहेत आणि यामध्ये गरम पाणी टाकून एक 10 मिनिटासाठी हे तांदूळ आणि काजू भिजत ठेवायचे आहेत. आता खीर करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध तापवण्यासाठी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे दूध पातेल्याच्या तळाला चिकटत नाही. 2 कप म्हणजे अर्धा लिटर इथे मी कच्चं दूध घेतलं आहे आणि आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, जास्त वेळ आटवायचं नाही, फक्त दुधाला अशा पद्धतीची एक उकळी काढायची आहे. तर बघा आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. इथे मी केशरच्या एक 10 ते 12 काड्या घेतलेल्या आहेत आणि हे उकळी आलेलं दूध 2 चमचे या केशरमध्ये घालून ही केसर आपल्याला गरम दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. आता या कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकूया. इथे मी थोडेसे काजू आणि बदामचे काप घेतले आहेत. तर या तुपावरती हे काजू आणि बदामचे काप मस्त खमंग असे परतून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती थोडेसे काजू आणि बदामचे काप परतून झाले की आता आपण यामध्ये थोडेसे बेदाणे घालूया. बेदाणे जर सुरुवातीलाच घातले तर ते करपतात, म्हणून अर्धवट काजू बदामचे काप परतून झाले की नंतर बेदाणे घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने बेदाणे मस्त असे फुलले की आता हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. आता बघा, जे आपले पाव कपामधले तांदूळ शिल्लक राहिलेले होते ते तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर त्यामधलं पाणी निथळून घेतलं आणि आता हे तांदूळ या तुपाच्या कढईमध्ये आपल्याला एक 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तांदूळ भाजल्यामुळे आपल्या खिरीला मस्त अशी चव येते. तर बघा, मस्त फुलेपर्यंत हे तांदूळ भाजून घेतले आहेत. तर आता हे तांदूळसुद्धा काढून घेऊया. तांदूळ थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि यात जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघा, तांदूळाचा अशा पद्धतीचा जाडसर असा रवा इथे मी करून घेतलेला आहे. आता याच भांड्यामध्ये आपण जे 10 मिनिटाआधी तांदूळ आणि काजू भिजत घातले होते ते पाण्यासकट टाकायचे आहेत. हे तांदूळ आणि काजू गरम पाण्यामध्ये फक्त 10 मिनिटे भिजवून घेतले आहेत आणि आता पाण्यासकट टाकून याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करायची आहे.
तर बघा, काजू आणि तांदळाची अशा पद्धतीची मस्त बारीकसर अशी पेस्ट इथे मी करून घेतलेली आहे. आता खीर करण्यासाठी या कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आपण जो तांदूळाचा रवा करून घेतला आहे तो तांदूळाचा रवा यामध्ये टाकून फक्त 2 मिनिटे परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपण आधीच परतून घेतले आहे, त्यामुळे जास्त वेळ परतायची आवश्यकता नाही. पण तांदूळ आणि नंतर रवा अशा पद्धतीने परतून घेतला की खीरीला खूप भन्नाट अशी चव येते. तर बघा, 2-1 मिनिटे फक्त हा रवा इथे मी परतून घेतला. आता आपण जे दूध उकळवून घेतलं होतं ते साईसकट दूध यामध्ये घालायचं आहे. साईसकट घातल्यामुळे आपली जी खीर आहे ती मस्त मलाईदार अशी होते. आणि ते हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता एक 5 ते 6 मिनिटे ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपण यामध्ये जो तांदूळाचा रवा घातला आहे तो शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये तांदूळाचा रवा अगदी व्यवस्थित शिजतो. तर बघा, एक 5 ते 6 मिनिटे ही खीर मीडियम गॅसवरती शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता आपली खीर घट्टसर झालेली आहे. शिवाय जो तांदूळाचा रवा आपण खीरमध्ये घातला होता तो मस्त असा शिजलेला आहे. अशा पद्धतीने तांदूळाचा रवा शिजला की आपण जी काजू आणि तांदूळाची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट आता आपण यामध्ये टाकूया. काजूच्या पेस्टमुळे खीरीला मस्त अशी चव येते आणि तांदूळाच्या पेस्टमुळे खीर मस्त अशी मिळून येते. दुधामध्ये भिजत घातलेली केशर घातली आहे. त्याच्यानंतर परतून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक 4 ते 5 मिनिटे ही खीर शिजवून घ्यायची आहे. तांदूळाची पेस्ट शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली तांदूळाची पेस्ट मस्त अशी शिजून होते. तर बघा, तांदूळाची पेस्ट, केसरचं दूध आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटे ही खीर शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी आपली खीर झालेली आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप साखर आणि वजनी 100 ग्रॅम एवढी साखर घातली आहे. अर्धा लिटर दुधासाठी अर्धा कप म्हणजे वजनी 100 ग्रॅम एवढी साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता साखर विरघळेपर्यंत पुन्हा एक 2 ते 3 मिनिटे ही खीर शिजवून घेऊया. तर साखर घातल्यानंतर पुन्हा एक 3-1 मिनिटे ही खीर शिजवून घेतली आणि आता आपली खीर इथे तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त दाणेदार आणि मलाईदार अशी आपली खीर झालेली आहे. तुम्ही बघू शकता खीर अजिबातही पातळ झालेली नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालून मिक्स करायचं आहे. या पद्धतीने केलेली खीर खूपच झटपट तयार होते, शिवाय चवीला सुद्धा अप्रतिम लागते. पितृपक्षामध्ये किंवा ऐनवेळेस घरी पाहुणे आले तर त्यावेळेस तुम्ही खीर ट्राय करू शकता. ही खीर चवीला खूपच भन्नाट अशी लागते आणि तुम्ही बघू शकता मस्त रबडीसारखी मलाईदार आणि अतिशय चविष्ट ही खीर होते. तर आता ही खीर आपण सर्व करून घेऊया.
खीर जी आहे ती गरमपेक्षा थंड खाण्यात जास्त मजा येते. याआधीही मी तुमच्यासोबत रव्याची खीर, वेगळ्या प्रकारची तांदूळाची खीर, नारळाची खीर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खीरी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. शिवाय गव्हाची खीरसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर खीर सर्व करून घेतल्यानंतर वरतून सजावटीसाठी थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकूया. वाह, खूपच मस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटले ना. तर तुम्हीसुद्धा ही खीर घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.